महाराष्ट्रामध्ये मे महिन्यामध्ये आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये अपेक्षित नसलेला पण काही ठिकाणी आता मोठ्या प्रमाणावर नुकसान होणारा पाऊस या ठिकाणी पडलेला आहे खरं तर आपल्याकडे जूनच्या पंधरापर्यंत पाऊस येतो नुकसान झालं आहे त्याची नुकसान भरपाई देण्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांनी पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत मोठ्या प्रमाणावर काही नुकसान झालं आहे काही बागायती नुकसान आहेत कांद्याचं आहे विदर्भातील आणि सर्वच महाराष्ट्रात नुकसान झालं आहे या नुकसान भरपाई भरपाई करता प्रत्येक कॅबिनेटमध्ये हा विषय येतो माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टच त्या ठिकाणी एक धोरण ठेवलेलं आहे की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पहिला विषय हा पूर परिस्थिती पाणीटंचाई या सर्व विषयावर असतो त्यामुळे मागच्याही बैठकीत मंत्रिमंडळाच्या सविस्तर चर्चा मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी उपमुख्यमंत्री एकनाथजी आणि अजितदादा आम्ही सर्व मंत्रिमंडळाने सविस्तर दीड तास चर्चा केली आणि या दीड तासाच्या चर्चेमध्ये केंद्र सरकारचे आपत्ती व्यवस्थापन मदत पुनर्वसनाचे नियम असतील राज्य सरकारचे असतील त्यात काय सुधारणा करायच्या आहेत काही जे पडलेली घरं आहेत वाहून गेलेली घरं आहेत त्यांना नवीन घर कसं द्यायचं आपले जे खावटी आहे दहा हजार रुपये ती पाच हजार रुपये होती ती दहा हजार रुपये करण्याचा निर्णय सोबतच टपरी आणि काही जे वाहून गेलं असतं व्यावसायिक छोटे छोटे जे शॉप असतात ते वाहून गेले असतात ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्यांना दहा हजार रुपये नुकसान भरपाई देणं शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळणं असे अनेक निर्णय मंत्रिमंडळाने घेतले आहे मदत पुनर्वसन खात्याने घेतले आहे आपत्ती व्यवस्थापन खात्याने घेतले आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी मागच्या कॅबिनेटमध्ये हे सांगितलं की पुढच्या कॅबिनेटपर्यंत संपूर्ण राज्याचं काय काय नुकसान झालं याची सविस्तर आराखडा मंत्रिमंडळाकडे येईल आणि माननीय मुख्यमंत्री जसं मी पहिलेच सांगितलं की पहिले जो सब्जेक्ट असतो मंत्रिमंडळाच्या बैठकीचा की, की मदत पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन आणि पाणी टंचाई या संदर्भाचे विषय मला वाटतं या विषयामध्ये बऱ्यापैकी महाराष्ट्राच्या जनतेला नुकसान भरपाई मिळेल